तो बघा मित्रांनो, खेड्यातली ही एक गंमत आहे. म्हणजे खेड्यामध्ये कसं राहते हे बघा, तुमच्या समोर दिसतंय पहा. आता असं भन भन राहते सभोवताली. कारण काय, खेड्यामध्ये जागा कमी राहते. हे बघा, जागा कमी राहते म्हणून हे असे भन भन जागोजागी ठेवून राहते, असं आहे मित्रांनो. असेच आमचे गावाकडचे जीवन पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुपारी दोन वाजता एक मस्त व्हिडिओ येणार आहे. आज दुपारी दोन वाजता कोणता व्हिडिओ आहे म्हणजे आम्ही सकाळचं कामकाज काय केलं, नंतर मी गावात फेरफटका कशासाठी मारला, त्यानंतर घरी आल्यावर आमची दोन प्रकारची मेजवानी झाली. म्हणजे ते मेजवानी कोणती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तो व्हिडिओ पाहायला चुकवू नका मित्रांनो. आमचं असंच जीवन आहे मित्रांनो. मी जीवनात खूप तऱ्हेने मागे आलो जे मित्रांनो, म्हणजे मी लेखक, कवी, कथाकार, कादंबरीकार होतो, पण जीवनामध्ये मी पैशाच्या अभावाने मागे आलो. तर आमचं जीवन जाणून घेण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलला, सोबतची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवत जावा. दहा पंधरा वीस पंचवीस असे मिनिटाचे व्हिडिओ आमच्या या चॅनलवर आम्ही अपलोड करत असतो. हा छोटासा व्हिडिओ दुपारी दोन वाजता येणाऱ्या व्हिडिओ संदर्भात मी सांगण्यासाठीच हा काढत आहे आणि हे खेड्यातली अशी गंमत दाखवण्यासाठीच हा व्हिडिओ मी काढत आहे. आता कसं आहे, लय कामं राहते सुमित्राले. सकाळी बकऱ्या बाहेर काढण्यापासून पाटर पाजण्यापर्यंत, पाणी भरण्यापासून तर पार शेतीतलं काम, असं तसं काम, भरपूर काम राहते. आणि आमच्या मागं हे यूट्यूबचे यूट्यूबचे व्हिडिओ अपलोडिंगचं काम राहते. सोबतच माझं दुस जुनं चॅनल आहे मार्गदर्शन गुरुजी नावाचं, आरोग्यविषयक आहे. ते चॅनलसुद्धा मला मॅनेज करावं लागते. असे तसे लई चॅनल आहे माझे. तर हे असं तसं काम राहते. आता कसं आहे, ते मार्गदर्शनची कमाई चांगली चालू होती, पण कशी अशी घटना घडली, मी घर बांधणं चालू केलं आहे त्यावेळी यूट्यूबचे व्हिडिओ उशिरापर्यंत येत गेले, त्यामुळे माझ्या चॅनलची कमाई म्हणजे रँकिंग खतम झाली आहे. लोकांपर्यंत व्हिडिओ पोचत नाही आहे. चार लाख साडेचार लाखापर्यंत होते सबस्क्रायबर, लई लोक वापस गेले, कारण व्हिडिओ लोकांपर्यंत पोचत नाही. चार पाचशे लोकांपर्यंत व्हिडिओ पोचते, पाचशे सहाशे असे व्ह्यूज भेटते, हजार बाराशे व्ह्यूज भेटते. तर लोकाला का वाटते आणि या व्हिडिओमध्ये दमच नाही, हे चॅनलच खराब आहे, म्हणून काही काही लोकही वापस चालले त्या चॅनलवरून. या मानसिक तणावामध्येच मी आजपर्यंत दिवस काढले, म्हणून मी जास्त कोणत्या कामाला हात लावत नाही. सुमित्राच्या मागं जास्त काम आहे, सुमित्राला खूपच त्रास आहे कामाचा. मित्रांनो, तुम्ही असे आमचे व्हिडिओ पाहत राहा, भरपूर त्रास असते जीवनामध्ये मित्रांनो. <clears throat> हे आमच्या अशी खेड्यातली विदर्भातील गंमत आहे मित्रांनो. आता बापू आला खरं, बापू आला आत्ता, हे डार घेऊन आला पराठीचे, सॉरी सॉरी पराठी नाही, बकऱ्यासाठी डार घेऊन आला. ग काय तिकडं कामकाज.
तुला हाक मारू आत्ताच बोलली ना. त्याचा हे चालू नाही मारू तर आणता येत नाही ना एका हाताने कसं.
हां हां, त्याचं तिथं त्याचं तिथं हे आहे ना आज का त्याला का म्हणते आज काय वा त्याचं असं काहीतरी आहे ना कार्यक्रम.
आणले कसं ते?
हां, बारसं बारसं आहे मित्रांनो. मित्रांनो, मी लेखक, कवी होतो, कथाकार, कादंबरीकार. माझे पुस्तकं प्रकाशित होऊ शकले नाही कारण पैशाच्या अभावामुळे. पैशाच्या अभावामुळे मी खूपच मागे राहिलो. माझ्या मार्गदर्शन गुरुजी चॅनलची कमाई चालू होती, तीस तीस हजार महिना भेटत होता, पण कसं आहे वीज भेटत नाही आता, त्यामुळे दहा पंधरा रुपये रोजी पडते मित्रांनो. अशी आता कंडिशन आता चालू आहे मित्रांनो. ही आजच्या आमच्या गावाकडची गंमत आहे मित्रांनो. दुपारचा व्हिडिओ पाहायला चुकवू नका. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक क्लिक करून ठेवा. जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. चला, व्हिडिओ येथेच थांबवतो. धन्यवाद.